हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल करवंद, हां पिकलेली करवंद आहे. आणि मी तुम्हाला बोलली होती की करवंदसुद्धा आपण काढणार आहोत आणि हा पिरियड बरोबर आहे. मी मगाशी म्हणजे आधी पण ब्लॉ म्हणजे व्हिडिओमध्ये वगैरे बोलली होती की आपल्याला करवंद काढायची आहेत. तर आता कसं ऊन जरा बऱ्यापैकी आहे कोकणामध्ये, म्हणजे मळबट पण येतं, पावसाचं वातावरणसुद्धा होतं, पण ठीक आहे, बऱ्यापैकी ऊन आहे. म्हटलं चला आज एकदम भारी ऊन पडलेलं आहे, म्हणजे दुपारी जे ऊन पडलं ना ते खूप भारी पडलं, त्याच्यामुळे म्हटलं चला उद्या पण पडू शकतं ऊन. आणि आता करवंद पिकायला पण लागली आहेत, तर चला करवंद काढूया. आणि मी आली आहे संध्याकाळची एकदम पाच साडेपाच झालेले आहेत, कारण की ना कसं माहिती आहे ऊन खूप आहे, त्याच्यामुळे दुपारी वगैरे कुठे जाता येत नाही. कारण हेच आहे की उन्हातून वगैरे जे जनावरं असतात ती बाहेर पडतात, कारण की तो त्यांचा पिरियड असतो, जसं त्यांना पण एक आहे आयुष्य त्यांचं, तर तो एक पिरियड असतो, त्या पिरियडमध्ये ते लोकं बाहेर पडतात. तर आपण मग गेल्यावरती मग आपल्याला चावू वगैरे शकतात किंवा असं आपल्याला काय ते जाणून बुजून काय चावणार नाही, पण आपण संध्या रा म्हणजे दुपारचं वगैरे आपण जास्ती पडत नाही रा घराबाहेर. तर म्हटलं चला संध्याकाळचं जाऊया, एकदम मस्तपैकी भारी वाटतं आहे. आणि करवंदसुद्धा आपण आता काढायला घेतलेली आहे. सो ही बघा आता खाली आपण टोपला आणलेला आहे आणि टोपल्यामध्ये टाकणार आहोत. आणि कारण हे आहे की आता समजा आपण आता आज काढले ना तर उद्या आपण डायरेक्ट उन्हामध्ये टाकू शकतो सकाळी, त्याच्यामुळे छान राहतील फ्रीजमध्ये वगैरे, खराब वगैरे काय होणार नाही. आणि क्लायमेट बघा मस्तपैकी आहे, त्याच्यामुळे म्हटलं चला काढूया. ही बघा किती आहेत. आणि आम्ही ना तुम्हाला आधी पण आधीच्या ब्लॉगमध्ये पण तुम्हाला सांगितलं असेल की करवंद आपण डायरेक्ट काढत नाही, करवंदाची पहिली टेस्ट घेतो. जी जाळ असेल ना, तर ही जाळ आहे, तर ह्या करवंदाची पहिले आपण टेस्ट घेतलेली आणि त्याच्यानंतरच आपण काढले. तर ह्या जाळीवरची करवंद खूप गोड आहेत आणि मस्त आहेत, छोटी पण आहेत मोठी पण आहेत. तर ही बघा मस्त आहेत. तर म्हटलं काढूया. आणि लाल लाल आहेत एकदम, आतमधला जो कलर आहे ना खूप लाल आहे, भडक आणि मस्त गोड आहेत. जी मोठी करवंद असतात ती पण खूप आंबट पण असतात, काही गोड पण असतात आणि सुकायला थोडा वेळ जातो. ही छोटी असतात ती पटकन सुकून जातात. सो आपण ह्यांना उद्या सुकायला टाकणार आहोत. सो तर हे बघा मस्त टोपला आणलेलं आहे आणि आता बघूया किती भेटतात काय. तर बघूया किती मिळतात, टोपला आपला भरतो की नाही. तरी आत्ता सुरुवात आहे पिकायला आणि ह्यावेळेस लवकर लागले, त्याच्यामुळे लवकर पिकले आहेत, त्याच्यामुळे काय मजा आहे. आणि आता मे महिना चालू होईल, मे महिन्यामध्ये ऑलमोस्ट सगळी फळं ना पिकतात, म्हणजे फणस असेल, आंबा असेल, आंबा ते काय पिकायला सुरुवात झालीच आहे, पण बऱ्यापैकी त्या सीझनमध्ये पिकतात.
तर ना अशाच फुल जाळी आहेत, म्हणजे अशा लांब लचक सरळ अशा, आणि त्याच्यावरती ही सगळी करवंद आहेत आणि खूप मस्त आहेत चवीला पण एकदम. आणि ही बघा मस्त छोटी आहेत. सो आपण ही काढणार आहोत. ही गोडच असणार मस्तपैकी. अजून पण हिरवी आहेत बघा कुठे कुठे, आताच्या नुकतीच पिकायला लागली आहेत. सो आपल्याकडे ऊन चांगलं पडतं आहे. गेल्या वेळेस काय झालं, खूप उशिरा लागल्यामुळे ना उशिराच पिकली आणि मग पावसाचा सीझन जवळ आला, जूनमध्ये वगैरे मळवट होतं, ऊन प्रॉपर म्हणजे जरी पाऊस नसला ना तरी ऊन असतं, त्याच्यामुळे सुकत नाही. त्याच्यामुळे मग सुकली नाही ना की खराब पण होतात, बुरशी वगैरे पण येते, जरी तुम्ही मीठ लावून ठेवलं तरी पण. तर आपण मस्तपैकी आता सुकवणार आहोत. आपल्याकडे अजून एक दीड महिना, म्हणजे दीड महिना महिन्यापेक्षा एक महिना आहे, त्याच्यामध्ये बऱ्यापैकी आपली जी करवंद आहेत ती मस्तपैकी सुकून जातील. आणि आता इथं मला ना आजणीची फुलं आणि फळं दिसतात. फुलं येऊन गेली आहेत. सो ही फळं आहेत, ही बघा, ही जी येतात ना ही फळं आहेत. जी जांभळ्या कलरची जी फुलं येतात, तुम्ही बघितलं असेल माझ्या आधीच्या व्लॉगमध्ये वगैरे आहेत आजणी. तर ह्या आजणीचं झाड आहे आणि जी फुलं येऊन गेली त्याच्यातून आता ही समोर तुम्हाला दिसत असतील ही फुलं, म्हणजे फळं येतात, फुलं येऊन गेली आहेत आणि फुलातून ती फळं बाहेर आली आहेत. तर आजणीच्या झाडाचा उपयोग मी तुम्हाला सांगितलं आहे की शिराटा वगैरे बनवण्यासाठी केला जातो कोकणामध्ये मोस्टली. फुलं पण खूप आकर्षित असतात त्याची आणि फुलं छान दिसायलाही असतात. जर तुम्ही बघितलं नसेल तर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ पण आहे, शॉर्ट पण आहे, त्याच्यामध्ये बघू शकता. हे पूर्ण झाड आहे आणि पूर्ण झाडावरती ती फु फळं आलेली आहेत. सो चला आपण आपल्याला करवंद काढायचे आहेत, त्याच्यामुळे आधी आपल्याला जावं लागेल. सो असंच फिरत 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 फिरत. सो तुम्ही बघू शकता संध्याकाळचा व्ह्यू किती मस्त आहे. म्हणजे किरणं बघा सूर्याची कशी पसरलेली आहे आणि खूप छान वाटते रानामध्ये आणि वारा पण मस्त सुटला. आणि हे बघा करवंदाची साईज बघा केवढी आहे. हे बघा केवढं मोठं करवंद आहे. सो याला पिकायला खूप वेळ जातो आणि आपण एवढी जाडी करवंद काढणार नाही आहोत. सुकायला तर जातोच, पण ही खूप आंबट असतात. आता मी याला ते आधी तुम्हाला ना कलर दाखवतो याचा. हे बघा कलर बघा किती डार्क आहे. हे गोड पण असू शकतं, आंबट आंबट आहे, आंबट एकदम. कलर बघा. सो जरी हे मोठे असले ना तरी खूप आतमध्ये आंबट असतात, त्याच्यामुळे आपण काही आंबट काढणार नाही आहोत. आपण जे छोटे छोटे आहेत तेच काढणार आहोत. ही बघा जाळीला किती आहेत ह्या, एकदम काळी काळी. सो कोकणची काळी मैना म्हणून हिला जास्ती ओळखलं जातं करवंदांना पिकलेल्या. सो तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तर हे खूप आंबट आहे, टेस्ट करून झाली आपली, त्याच्यामुळे हे खूप आंबट आहे, आपण काय याच्यावर जे काढणार नाही आहोत. बघूया किती मिळतात, काय मिळतात करवंद.
बघा समोर व्ह्यू किती मस्त आहे. आणि बघूया आधी मी ना पूर्ण टोपला जे आहे ते बघूया आपलं किती भरतं आहे. आता तरी एवढी मिळाली आहेत, सो पूर्ण बघूया सगळीकडे फिरते, त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते पूर्ण टोपलं भरलं की. तर आता ना जाता जाता मी फिरत होती आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे तुम्हाला नंतर दाखवेन, पण आता अशी एक जाळ दिसली आहे ना जिच्यावर करवंद बघू शकता एकदम काळी काळी एकदम हे झाली आहेत आणि खूप गोड आहे. त्यांची साईज बघा, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे खूप बारीक आहे. सो बारीक जे करवंद असतात ते खूप छान लागतात. आणि बघा ना फुल असं एकदम काळी काळी भोर एकदम झालेली आहे आणि खूप भारी आहे. बघा करवंदाच्या जाळी मस्त पिकली आहे आणि आता आपण ही सगळी काढणार आहोत. सगळी काढून झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. सो हा व्ह्यू आहे ना सो बघण्यासारखा आहे आणि मस्त पिकली आहेत. सगळीच नाही पिकली आहेत, पण जी जी गुच्छे गुच्छे बघा किती मस्त पिकले आहेत. आणि वरती पण खूप सारे पिकले, तुम्हाला बघायला मिळेल. वरती पण खूप म्हणजे खूप पिकले. बघा ही पण जी जाळी गेली आहे ना त्याच्यावरती पण खूप आहेत. सो आपण काढून घेऊया. काढून घेतल्यानंतर मी तुम्हाला बोल दाखवते. तर फायनली हे बघा एवढी करवंद मी काढली आहेत आणि बऱ्यापैकी मिळाली आहेत. म्हणजे काय काय ठिकाणी आहेत पण ती अजून पिकली नाहीत बऱ्यापैकी, तर मी काढली नाही आहेत, पण बऱ्यापैकी मिळाली. म्हणजे आत्ता पहिल्यां पहिल्यांदाच काढली आहेत म्हणजे ह्या सीझनच्या, तर पहिल्यांदा मस्त मिळाले आहेत करवंद आणि मस्त काळीभोर. सो आता नुकतीच पिकायला लागले आहेत, पण तेव्हा ऊन असेल नसेल आपल्याला काय सांगू शकत नाही, कारण की पावसाचे दिवससुद्धा जवळ आलेत, त्याच्यामुळे आपण काढलेले आहेत. आणि बघा किती मस्त. आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे कोकणची काळी मैना म्हणून ओळखली जाते ही. आणि आता पावसाळ्यामध्ये ना खूप ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतील करवंद. म्हणजे पावसाळा संपायच्या आधी करवंद असतात पावसाळ्यामध्ये सुद्धा, तर तुम्हाला बघायला मिळतील करवंदाच्या जाळी फुल भरलेल्या असतात. आणि अशा ठिकाणी असतात जिथे कातळ भाग आहे, डोंगर भाग आहे, अशा ठिकाणी करवंद खूप मोठ्या प्रमाणात बघायला मिळतात. आणि आमच्या तिकडे पण असंच आहे की जाळींना कळ करवंद आहेत. आणि मी आधी पण तुम्हाला सांगितलं आहे जसं करवंदाच्या जाळींचा कशाप्रकारे वापर केला जातो तो पण सांगितलं आहे. कुंपणीसाठी जास्ती मोठ्या प्रमाणात ह्याचा वापर केला जातो करवंदाच्या जाळींचा. फाटी पण काढली जातात त्याची. प्लस अशा पद्धतीने दरवर्षी कुंपण वगैरे करतात आपल्या जमिनीभोवती. तर जमिनीला कुंपणीला लागणारे जी काही शिरे शिरे असतात, शिरे म्हणतात थोडक्यात झालं तर, तर त्याला ते लावतात. परत दारा बनवायचा असेल तर दाराला पण तेच लावतात. तर अशा पद्धतीने ह्या करवंदांच्या जाळींचा वापर केला जातो. आणि बघा मस्तपैकी, आणि ही बऱ्यापैकी गोड आहेत आणि मी चव घेऊनच प्रत्येक जाळीवरची करवंद काढलेली आहेत, कारण की आंबट बरोबर नाही लागत सुकल्यानंतर. आणि नंतर आता ही मस्तपैकी आपण अशीच ठेवणार आहोत, पाणी वगैरे अजिबात लावणार नाहीत, अशीच फ्रीजमध्ये ठेवणार. जर तुम्ही बाहेर ठेवलेत तरी चालेल, बाहेर पण आपण ठेवू शकतो, यांना काही होत नाही, खराब काय होत नाही. आणि मग उद्या मस्तपैकी धुवून डायरेक्ट आपण सुकायला टाकणार आहोत. आणि मस्तपैकी तीन चार दिवस ऊन मस्त लावणार आणि त्याच्यानंतर आपण मस्तपैकी त्याला मीठ वगैरे लावून बरणीमध्ये ठेवणार आणि मग तुम्ही कधीही खाऊ शकता. पण ही जी मजा आहे ती पावसाळ्यामध्ये खाण्याची जी मजा आहे ना ती काही औरच असते. जसं की साटा असेल का फणसाची कापं सुकवलेली असतील, प्लस करवंद आहेत, हे खूप भारी लागतात. तर आमसुलं पण मस्त लागतात. तुम्हाला माहिती असेल अळू, अळू पण माहिती असेल तर अळू पिकल्यानंतर ना सुकवले जातात, सुकडी वगैरे करतात. सो ती पण एक मस्त लागते आणि हे पदार्थ ना पावसाळ्यात खायची खूप वेगळीच मजा असते. आणि दुसरं मेन म्हणजे भाजलेल्या काजू. सो भाजलेल्या काजू पण खूप छान लागतात. तर हा सगळा सुकामेवा आहे तो पावसाळ्यामध्ये खाल्ला जातो आणि त्याची तयारी म्हणजे त्याची जी तयारी बनवण्याची असते ते आत्तापासून स्टार्ट होते. जसं की आता आपण करवंद सुकवणार आहोत. तर बघा, तर आज मी करवंद काढली आहेत. तर तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. अजून खूप छान छान व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळणार आहेत, त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा की कसं वाटतंय व्लॉग वगैरे, आवडते की नाही आवडते किंवा काय त्याच्यामध्ये चेंजेस केले पाहिजेत किंवा काय, तर तुम्ही नक्की कमेंट करा. तर चला, आणि बघा मस्तपैकी आता सनसेट पण होईल थोड्या वेळाने. तर आता आपण इथे थांबणार आहोत. असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय. आणि जाता जाता परत एकदा सांगते, नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला थांबूया इथेच, बाय.